राम राम मंडळी, आज आम्ही तुम्हाला अशा एका ठिकाणी घेऊन जात आहोत जिथे तुम्ही एकदा का भेट दिली तर तुमच्या आयुष्यातील सगळे ताणतणाव, दुःख विसरून तुम्ही एका वेगळ्याच दुनियेत रममाण होऊन जाल. चला तर मग आपण भेट देऊया त्या जागेला. तर आपण आलो आहोत ठाणे वर्तक नगर येथील येऊर हिल्स स्थित विवेकानंद बालकाश्रम येथील लहान मुलांना भेट द्यायला, ज्याच्या मॅनेजिंग ट्रस्टी आहेत प्राची कसबेकर.
हैरान तू, मौसम का है मेहमान तू, ओ दुनिया सजी तेरे लिए, खुद को जरा पहचान तू.
अ, तर आपण अ, जाणून घेऊयात ह्या आश्रमाचे जे क्लर्क आहेत, जे कार्यालयाची देखरेख करतात, तर त्यांच्याकडे थोडी आपण एक माहिती जाणून घेऊया. नमस्कार साहेब, तुमचं नाव आणि सगळे डिटेल्स द्या.
नमस्कार, माझं नाव आनंद केदारे. आपल्या संस्थेचं नाव श्री सद्गुरू सेवा मंदिर ट्रस्ट संचलित विवेकानंद बालकाश्रम. आपल्याकडे अनाथ निराधार अशी मुलं राहतात. आपल्याकडे सत्तेचाळीस मुलं आहेत. सहा ते अठरा वयोगटातली मुलं आहेत. आपले मुलं शाळेसाठी वर्तकनगरला ब्राह्मण विद्यालयात जातात. मुलांचं शिक्षण व आरोग्य सर्व राहणं खाणं सर्व सुविधा आश्रमाकडनं मोफत पुरवल्या जातात.
आणि सध्या तुम्ही काय म्हणजे रि रिक्वायरमेंट काय आहे तुमची सध्या? मुलांना कशी देणगी जमा होते आणि कसं म्हणजे त्यांचे पालक आहेत नाही आहेत?
हां, जे काही डोनेशन असतं सर, त्याच्यावरती आपण मुलांच्या रिक्वायरमेंट पूर्ण करत असतो. त्याच्यात मुलांचं झोपण्याचं हॉल आपल्याला रिपेरिंग करायचं आहे.
अच्छा, याच्यामध्ये तुम्ही नमूद केलेलं आहे की मुलांचा झोपण्याचा हॉल रिपेअरिंग, किचन दुरुस्ती, मुलांचा गणवेश, मुलांच्या स्टोअर रूमची दुरुस्ती, मुलांचे जेवण बनवण्यासाठी लागणारे सरपण, लाकूड आणि एकूण एका मुलाचा वार्षिक शैक्षणिक खर्च जवळजवळ पंधरा हजार रुपये.
एका मुलाचा वार्षिक खर्च. बरोबर.
तर ठीक आहे,
अशा भरपूर रिक्वायरमेंट असतात, त्याच्यासाठी तुम्ही हेल्प करू शकता.
तेच आपण आपल्या व्ह्युअर्सला एक अपील करू की ज्यांना कोणाला शक्य असेल त्यांनी इथे येऊरला, मी ॲड्रेस टाकेनच डिस्क्रिप्शनमध्ये, जरूर भेट द्यावी. धन्यवाद साहेब. लहान मुलांनी मिळून इथे छान अशा गार्डनची निर्मिती केली आहे. वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेली आहेत. ही बघा, हे बघू शकता तुम्ही, झाडं आहेत वेगवेगळ्या प्रकारची लावलेली आहेत लहान मुलांनी. ते त्यांचे आता प्रॅक्टिस क्लासेस चालू आहेत.
नाजुक से मोती.
जैसे आंखों की डिबिया में निंदिया और निंदिया पे।